नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजी अपडेट देणार आहे. समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये आपण बघतो, कमी दाबाचं क्षेत्र अरबी समुद्रातून बंगालच्या उपसागराकडे सरकू लागले. मान्सून गतिमान होण्यासाठी अनुकूल वातावरण आहे. महाराष्ट्रात सुद्धा पावसास अनुकूल स्थिती आहे, कारण केरळ ते कर्नाटक अशा किनारपट्टी भागात असलेलं कमी दाबाचं क्षेत्र मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्याच्या काही भागात पावसाची निर्मिती करू शकतं. हे आपण कालही सांगितलं होतं आणि कालही या ठिकाणी पाऊस झालेला आहे. आजही या भागात वातावरणाची शक्यता आहे. महाराष्ट्राच्या उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं असता आपण बघतो तर अमरावती जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण आहे. अकोल्याच्या उत्तरेकडून ढगाळ वातावरण आहे. तर अहमदनगर दक्षिण, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग भागात पावसास अनुकूल ढग आहेत. शिवाय आपण बघतो की गोव्याच्या आणि कर्नाटकच्या काही भागात पावसाचं मोठं वातावरण आहे. याचा थोडा परिणाम रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सातारा, पुणे, सोलापूर या भागात होऊ शकतो. त्यामुळे थोडं वातावरणाचा आजही महाराष्ट्रामध्ये शक्यता आहे. कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात तयार होऊ लागलं असून मान्सून पुढे सरकण्यास अतिशय अनुकूल वातावरण तयार होणार आहे. बदलत्या वातावरणानुसार आपण 21 तारखेला म्हणजे आज वातावरणात बदल होतोय. पश्चिम महाराष्ट्रात आणि दक्षिण कोकणात आज पावसाची शक्यता आहे. अरबी समुद्रात तयार झालेलं कमी दाबाचं क्षेत्र हे कर्नाटक, केरळच्या किनारपट्टी भागात गोव्यापर्यंत मोठं पावसाळी क्षेत्र तयार करत आहे. त्याच वेळेस केरळ, तामिळनाडूमध्ये मोठं पावसाळी क्षेत्र आहे. आपण बघतो की बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेलाच म्हणजेच अंदमानात आता पावसाचं प्रमाण वाढू लागलं आहे. या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र वाढत असून संपूर्ण बंगालच्या उपसागर अवघ्या 2 दिवसात व्यापला जाईल असा अंदाज आहे. हळूहळू मान्सून पुढे सरकण्यास आता मदत होईल.
23 तारखेला कमी दाबाचं क्षेत्राचं रूपांतर डिप्रेशनमध्ये होण्याचा अंदाज बंगालच्या उपसागरात आहे. त्याचवेळेस अरबी समुद्रातही कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे वातावरण मान्सून पुढे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे. परंतु 23 तारखेपासून महाराष्ट्रातले पावसाचं प्रमाण थोडं घटण्याची शक्यता आहे. जे वादळी परिस्थिती किंवा डिप्रेशन महाराष्ट्राच्या दिशेने येईल असं पूर्वी वाटत होतं, ते आता पूर्वेला जाण्याची शक्यता आहे. विशाखापट्टणमजवळ जर त्यांनी प्रवेश केला असता तर त्याचा परिणाम महाराष्ट्रात मराठवाडा, विदर्भ झाला असता. मात्र ते आता जवळपास पश्चिम बंगालला धडकत असल्यामुळे त्याचा परिणाम केवळ झारखंड, बिहार, उत्तर प्रदेश, छत्तीसगडचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी त्याचा परिणाम होईल. अरबी समुद्रात असलेलं पावसाचं क्षेत्र विकसित होत असून मान्सून पुढे सरकण्यास या ठिकाणी अनुकूल वातावरण तयार होत आहे. कोकण किनारपट्टीला जवळपास केरळपासून मुंबईपर्यंत पावसास अनुकूल स्थिती 29-30 तारखेलाही हे वातावरण असणार आहे. ECMWF मॉडेलनुसार अरबी समुद्रात आणि बंगालच्या उपसागरात दोन्ही ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे आणि याचा मोठा प्रभाव पुढे वाढत जाणार आहे. त्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास मदत होईल. 24 तारखेला बंगालच्या उपसागरात वादळी परिस्थिती निर्माण होईल. एकाच वेळेस केरळच्या दरम्यान आणि बंगालच्या उपसागरात कमी दाबाचं क्षेत्र आहे. 25 तारखेला हे क्षेत्र पूर्व भारताकडे सरकण्यास अनुकूल स्थिती आहे, परंतु पूर्व किनारपट्टीला बंगालच्या उपसागरातील पाऊस कमी होत असल्यामुळे मान्सून पुढे सरकण्यास थोड्या मर्यादा येतील. आपण 26 तारखेला बघतो की ECMWF मॉडेलनुसार पूर्व भारताकडे वादळी परिस्थिती सरकत असल्यामुळे वादळी परिस्थितीचा महाराष्ट्रावर फारसा परिणाम होणार नाही, परंतु पूर्व भारतावर परिणाम होण्याची शक्यता आहे. वादळाचं अस्तित्व 28 तारखेपर्यंत आहे, नंतर त्याचं अस्तित्व कमी होणार आहे, परंतु अरबी समुद्रात नवीन सिस्टम विकसित होण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे मान्सून अरबी समुद्रातून पुढे सरकण्यास मदत होईल. दोन्ही समुद्रातील बाष्प हे साधारण 29 तारखेला कमजोर होत आहे, त्यामुळे मान्सूनच्या पुढच्या प्रवासात अडचणी निर्माण होऊ शकतात. परंतु आपण एकूणच बघतो अरबी समुद्रातून पावसाळी क्षेत्र हे जवळपास मुंबईपर्यंत पोहोचणार आहे 30 तारखेला. आपल्या अंदाजानुसार 31 मेलाच केरळमध्ये मान्सून दाखल होऊ शकतो. एक्सटेंडेड फोरकास्टनुसार आता महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून म्हणजे पश्चिम महाराष्ट्रातून किंवा गडचिरोलीपर्यंत दक्षिण कोकणात पावसाची परिस्थिती या आठवड्यात तयार होईल. 23 तारखेपासून पुढे जवळपास कोकणात मान्सूनपूर्व सरींचा जोर वाढणार आहे. 30 तारखेपासून जवळपास 6 जूनच्या दरम्यान महाराष्ट्रात मान्सूनपूर्व सरींचा जोर राहील.
यावर्षी 6-7 तारखेलाच महाराष्ट्रात मान्सून दाखल होऊ शकतो. बहुतांश भारताच्या भागात मान्सूनची आगेकूच ही 13 जूनपर्यंत होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मान्सूनची पुढची प्रगती अतिशय गतिमान असण्याची शक्यता यावर्षी आहे. केरळपासून तर गोव्यापर्यंत असलेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. आज दुपारी जळगाव जिल्ह्यामध्ये 46 अंशावर पारा जाण्याची शक्यता असून इतरत्रही 43 अंशापर्यंत तापमान पोहोचणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा या ठिकाणी उष्णतेची लाट आहे. उद्या या उष्णतेच्या लाटेचा अतिउच्च टप्पा पोहोचतोय. जळगावला 47 अंश सेल्सिअस तापमान तयार होणार आहे. त्यामुळे उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी सुद्धा 44-45 अंश सेल्सिअस तापमान राहणार आहे. त्यामुळे उष्णतेची लाट महाराष्ट्रामध्ये या 2 दिवस प्रभावी असणार. आपण वादळाची धावती अपडेट घेणार आहोत. समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये किंवा मॉडेलमध्ये आपण बघतो, साधारण चेन्नई आणि विशाखापट्टणमच्या दरम्यान एक चक्राकार स्थिती आकार घेण्याची शक्यता 22 तारखेला आहे. संपूर्ण बंगालचा उपसागर ही वादळी परिस्थिती व्यापण्याची शक्यता आहे. त्यामुळे पहिलं चक्रीवादळ लैला या ठिकाणी तयार होण्याची शक्यता आहे. याची किती गती वाढते आणि किती काळ त्याचं अस्तित्व टिकून राहतं यावर सर्व बाबी अवलंबून आहेत. अगदी सुरुवातीला देखील म्यानमारच्या दिशेनेच हे वादळ तयार होण्याचा अंदाज देण्यात आला होता, परंतु मध्यंतरी वादळाची दिशा भारताकडे किंवा मध्य भारताकडे सरकेल किंवा महाराष्ट्रावरही परिणाम करेल अशा प्रकारचा अंदाज काही मॉडेल देऊ लागले होते. मात्र पुन्हा एकदा वादळाची दिशा पूर्व भारताकडे सरकते आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील धोका याचा संपला आहे. साधारण 28 तारखेपर्यंत या वादळी परिस्थितीचं अस्तित्व राहील असा अंदाज आहे. दोन्ही समुद्रात बाष्पयुक्त वारे आणि एकूणच मान्सूनचे नैऋत्य मोसमी वारे मोठ्या प्रमाणात सक्रिय होत असल्यामुळे 29-30 तारखेलाच मान्सूनची प्रगती गतिमान होण्याची शक्यता असून केरळमध्ये 30-31 तारखेलाच मान्सून दाखल होईल. सध्या महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात थोडं सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर या भागात थोडं पावसाळी वातावरण या 2 दिवसात तयार होऊ शकतं. परंतु जशी चक्रीवादळी परिस्थिती निर्माण होईल तसं बाष्प या बाजूने बंगालच्या उपसागरात खेचलं जाईल आणि महाराष्ट्रातील पावसाची परिस्थिती कमी होईल. पुन्हा 27-28 पासून महाराष्ट्रातील वातावरण बदलत जाईल. परंतु महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचं वातावरण तयार होऊन अधूनमधून पावसाळी परिस्थिती काही विभागात तयार होत राहील.
मान्सून पुढे सरकण्यास यावर्षी सध्या तरी अनुकूल स्थिती आहे.